नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की देवच पावला गणेश उत्सवाआधी आज सोन्याच्या किमतीत कोणता झाला मोठा बदल. चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सणासुदीच्या काळात ग्राहकांना कल सोने खरेदीकडे वाढताना दिसत आहे. मात्र सोने चांदीचे भाव गगनाला भिडले आहेत. अशा परिस्थितीत कालच्या तुलनेत आज 3 सप्टेंबर रोजी सोन्याचा भाव स्थिरावले दिसत आहे. मित्रांनो, गणेश उत्सवाची सुरुवात या आठवड्यात होणार आहे. गणेश उत्सव म्हणजे गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी सर्वजण आतुर आहेत. अशा वेळी सणासुदीच्या काळात ग्राहकांना कल सोने खरेदीकडे वाढताना दिसत आहे. मात्र सोने चांदीचे भाव गगनाला भिडले होते. पण अशा परिस्थितीत कालच्या तुलनेत आज 3 सप्टेंबर रोजी सोन्याचे भाव स्थिरावल्याने दिसत आहे. चला तर मग एक तोळा सोन्याचे भाव काय आहे जाणून घेऊया. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारातही सोन्याचे भाव स्थिर असल्याने सोन्यात चांगली खरेदी दिसून येत आहे. अमेरिकन फेडरल रिझर्व्हकडून व्याजदर कपातीच्या संकेतानंतर सोन्याच्या भावात घसरण होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर गुड रिटर्न या वेबसाईटनुसार सोमवारी 2 सप्टेंबर रोजी 24 कॅरेट सोन्याचा भाव एक तोळ्याचा 72,770 रुपये होता. तर अशा वेळी आज यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. तर 22 कॅरेट सोन्याचा भावही तोच आहे. त्याचवेळी 1 किलो चांदीचा भाव 86,000 रुपये इतका आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे भारतात सोन्या दागिन्याच्या किमती सतत बदलत असतात. मित्रांनो, तुमच्या शहरात सोन्याचा भाव काय? 10 ग्रॅम एक तोळा 22 कॅरेट सोन्याचा भाव 66,700 रुपये इतका आहे. तर 10 ग्रॅम एक तोळा 24 कॅरेट सोन्याचा भाव 72,770 रुपये इतका आहे. तर 10 ग्रॅम एक तोळा 18 कॅरेट सोन्याचा भाव 54,570 रुपये इतका आहे. मित्रांनो, मुंबई, पुणे, नाशिक, कल्याण, ठाणे आणि जळगाव या ठिकाणी मी जे दर सांगितले तेच चालू आहेत. तर मित्रांनो, 22 आणि 24 कॅरेट सोन्यामधील फरक काय? सोन्याची शुद्धता प्रामुख्याने कॅरेटमध्ये मोजली जाते. तर दागिन्याच्या तुकड्यामध्ये किंवा सोन्याच्या वस्तूमध्ये किती शुद्ध सोने समाविष्ट आहे हे कॅरेट प्रणाली दर्शवते. भारतातील सर्वात लोकप्रिय कॅरेट मूल्य 24, 22 आणि 18 आणि 14 कॅरेट आहे. तर शुद्ध सोने 24 कॅरेटले मानले जाते, ज्यामध्ये 99.9% शुद्ध सोने असते. तर उर्वरित कॅरेटमध्ये तांबे किंवा चांदीसारख्या मिश्र धातूचा समावेश असतो. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल.